Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यावल शहरातील मोठ्या प्रमाणात हातभट्टी दारू तयार केली जात असून तसेच देशी दारूची अवैध विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यातच त्याचबरोबर रसायनयुक्त ताडीचीही विक्री होतीये. त्यामुळे अनेक तरुणांचा मृत्यू झालाय तर अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त झालेत. तरी उत्पादन शुल्क विभागाने अधिकारी बघायची भूमिका घेत असून आपल्या कर्तव्यात कसूर करीत आहे. तरी आपण आमच्या तालुक्यातील अवैध दारू बंद करावी तसेच खालीलप्रमाणे नमूद असलेल्या गावांमध्ये हातभट्टी दारूच्या भट्टी आणि विक्री करणाऱ्यांवर येत्या आठ दिवसात कठोर कारवाई करावी, अन्यथा संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन आणि आमरण उपोषण करण्यात येईल. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, यावल.
चालू होईल, आपण ड्रोननी सर्व पाहणी करून घेणार, ते सर्व ठीक आहे. परंतु साहेब दोन हजार तेवीस मध्ये आम्ही संघटनेच्या वतीने जो सर्वे केला त्याच्यात एकशे सत्तेचाळीस मुलं बौद्ध समाजाचे तरुण ज्यांचं वयोगट वीस ते तीस वर्ष होतं, असे दीडशे मुलं मयत झाले आणि दोनशे अडीचशे मुलं आणखी मरणाच्या तयारीत आहेत फक्त हातभट्टी दारूमुळे. आता त्याच्यात काय काय मिक्स करतात साहेब हे आमच्या डोळे समोरचा विषय.
बरोबर
त्याच्यानंतर तो ताडीचा विषय, तुम्ही ठीक आहे सरकार मान्य दुकान आहे ते, परंतु मला एक सांगा की आपल्या परिसरात ताडीचे किती झाडं आहे, ती ताडी कुठून येते, कशी तयार होती हे कोणालाही माहीत नाहीये.
बरोबर.
फक्त ताडी विकल्या जाते. आणि साहेब मुक्ताईनगरला असे काही ठिकाण आहे की जिथं खुलेआम त्या गोळ्या मिक्स केल्या जातात, आमच्या समोरचा विषय आहे माहिती, आम्ही हे डोळ्यांनी पाहतोय. आता हातभट्टी दारूचा विषय आणि ताडीचा विषय इतका गंभीर झालेला आहे साहेब की खुलेआम चौकात चौकात, आता निंबोऱ्या गावात अशी परिस्थिती आहे का बस स्टँडवर तिथं महिला उभ्या राहतात, शाळेच्या मुली उभ्या राहतात, तिथं पन्ने अशा हाताने देतात, रस्त्यावर पीच चालतात.
आता मी सांगतो ना, निंबोऱ्यामध्ये प्रॅक्टिकल मी स्वतः जाऊन केस केलेले आहे. माझा तर स्टाफ
साहेब आपल्या केस केल्याने काही नाही होणार. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही जोपर्यंत या भट्ट्या उद्ध्वस्त होत नाही, आता रायपूर रणगाव या भागातल्या ज्या भट्ट्या आहे ते तर डायरेक्ट इतक्या मोठ्या प्रमाणात की एक मोठा कारखाना चाललेली, फॅक्टरी चाललेली, अशा प्रमाणात तिथं दारूच्या भट्ट्या चाललेल्या आहेत.
हो आता एक हो
माझी विनंती आहे साहेब आपल्याला, आपण काय प्रोसेस आहे आपली ते पूर्ण करा, परंतु आपले जे कर्मचारी असतील, जे संबंधित अधिकारी असतील त्यांना फक्त आमची एक विनंती आहे की आपण येत्या आठ दिवसात या परिसरात जर आपण लक्ष केंद्रित केलं, मला माहिती आहे साहेब कलेक्टर साहेब ते काय आपल्याला मंजूर करतील तो भाग वेगळा, जर आपण आठ दिवस जरी कॉन्सन्ट्रेट केलं साहेब तर या भागात दारूचा एक थेंब विकला जाणार आणि आम्हाला विश्वास आहे इतका
हो हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट करणार.
आम्ही सहकार्य करू ना साहेब,
माहिती आहे का.
हंड्रेड पर्सेंट. मी काय म्हणतो, तुमचं सगळ्यांचं माझं आता तुम्ही तुमचं म्हणणं ऐकून गेलं, त्याचे पदाधिकारी ना तुम्ही चला माझ्याबरोबर, मी तुम्हाला दाखवतो.
आम्ही सहकार्य करू.
आणि याच्या पुढे होणार म्हणजे तुम्हाला सांगतो काय, या दिवसापासून मी माझा स्टाफ माझा स्टाफ कमी पडला तर चेकनाक्याचा स्टाफ घेतो. आता काय झालं, मी एकटा सहा तालुके फिरतो, बरोबर, माझ्या अंगाखाली थोडीशी मॅनपॉवर कमी पडते, पण आम्ही हे तुम्हाला कारण सांगतो.
साहेब, आपण आपणही हाडामासाचे तयार झालेला आहात, आम्हालाही कल्पना आहे या गोष्टीची. जे आपलं कार्यक्षेत्र आहे तेही मोठं आहे, तेही मान्य करतो. परंतु मी काय म्हटलं साहेब, माझ्या एक शब्दाकडे आपण लक्ष दिलं नाही की आपण फक्त कॉन्सन्ट्रेट जरी केलं, मला इतका विश्वास आहे की कायद्यावर इतका विश्वास आहे साहेब आमचा, आपण कॉन्सन्ट्रेट केलं म्हणजे दारू बंद झालीच पाहिजे, मला इतका विश्वास आहे.
हंड्रेड पर्सेंट
म्हणून आमची विनंती आहे की आपण सहानुभूतीपूर्वक विचार करा या गोष्टीचा.
विनंती नाही भाई, माझं काम आहे.
कामने दादा, कामने लेक लेकराला पावणे एक रुपये पावणे तर दहा रुपये बी असा माणूस अर्धी पन्नी मागेल जातो.
ते बरोबर.
पन्नी द्या आधी आणि रातभर बायकोले नवरा जपू देत नाही, जपू देत.
नाही साहेब, आता बघू आम्ही यांना समोर आमच्या कार्यकर्त्यांना, मग आम्ही येतो ना.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.